छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी इथं नवरात्र महोत्सव व राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव मोठ्या उत्साहानं चालू आहे. देवी भागवत कथाकार श्रीमती हरिभक्तपरायण सविताताई दांडगे वाकोदकर यांच्या मधुर मुखातून देवी भागवत कथा ऐकण्यासाठी महिला व पुरुष मंडळी मोठ्या संख्येनं या देवी भागवत कथेच्या मंडपमध्ये मोठ्या संख्येनं हजर राहतात व देवी भागवत कथा श्रवण करतात. 1 ते 4 श्री देवी भागवत कथा व रात्री 8 ते 11 कीर्तन सेवा. इंडिया सिटी न्यूजसाठी रघुनाथ दामले, घाट शेंद्रा, कन्नड.
रात्रंदिवस माझ्या समोरच असेल. म्हणून या ठिकाणी मी जाताना मला आनंदित हसत खेळत मला तुम्ही सासरी जाऊ द्या. भगवान शिवजीने सांगितलं, ठीक आहे. पात्रावरती बसवलं, पाट टाकलेला होता, लेक आणि जवळला पाट्यावरती बसवलं आणि आज घरची लक्ष्मी दुसऱ्या घरी आपण आनंदाने वाटी लावावी म्हणून त्या ठिकाणी स्वतः भगवती आणि भगवान शिव आपल्या कन्येचे चरण धुतात. धुतात की नाही? चरण धुतात. पात्रामध्ये हळदी कुंकू टाकलंय, चरण पूजा केले, सांगितलं, पोरी, या पावलाने आता तू देवघरापर्यंत जा आणि तुझे लक्ष्मीचे पाऊल देवघरापर्यंत उमटू दे. आणि याच पावलाने येत असताना ती हातामध्ये काही स्वर्ण धान्य घेऊन येते आणि जाता जाता असंच सुखाचा वर्ष माझ्या सासरी होऊ देत म्हणून आशीर्वाद देत देत त्या घराच्या बाहेर पाऊल टाकते. माता पिता प्रथम त्या ठिकाणी लेक ही आशीर्वाद देऊन जाते. माझ्या माता पितांनी मला जो काही खर्च केलाय, माझ्या पितांनी मला माझ्यासाठी गेल्यानंतरही माझं विस्मरण होऊ नये, यांना माझी आठवण येऊ नये, म्हणून ती त्या ठिकाणी घरल्या घरात लक्ष्मी जशी नांदते ना, तशीच माझ्या घरात माझ्या आशीर्वाद नांदत असू दे, माझ्या आठवणी स्वरूपात ती नांदत असू दे, म्हणून त्या पावलाने ती बाहेर येते. भगवान शिवजी, माता पार्वती बाहेर येतात. आता रडणं थांबतं का? कन्येला जर चांगल्या कामासाठी वाटी लावत असाल तर रडू नये. नेत्रातले अश्रू बघून ती सुखी नांदू शकत नाही, तिला करमू शकत नाही. पर्यंत जाते, डोली दूरपर्यंत गेले आणि जाता जाता महादेव पार्वती आताही कैलासावरून जिथपर्यंत डोली दिसते तेपर्यंत कन्येची डोली बघताय. काय दिसतंय फक्त? डोली दिसते. जाणारे जे आहेत ते सैन्य दिसतात, सेवक दिसतायत. तरी भगवान शिवजी कैलास पर्वत सोडून खाली उतरतात आणि पुन्हा बघतात, उंच टाका करतात, पुन्हा बघतात, माझी कन्या मला अजून दिसते ना? अशोक सुंदरी पाठ करते आणि कैलासाकडे सांगता येत नाही. याच कुशीमध्ये या मातीने मला प्रेम दिले, या गावाने, या भूमीने माझ्याशी नातं जोडले आणि हे नातं जोडून मला दुसऱ्या ठिकाणी नातं जोडण्याची शक्ती दे, म्हणून त्या कैलासाला आणि त्या मातेला वंदन करते.
भगवान शिवजीने त्या ठिकाणी भगवान श्रीहरी नारायणाला सांगितलं, हे प्रभू, त्या ठिकाणी माझ्या लेकीचा संसार सुखाचा व्हावा म्हणून त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी स्वरूपात आणि नारायण स्वरूप संसाराचे देवता. मग त्या ठिकाणी 2 दिवस झाले आणि 2 दिवस झाल्यानंतर लक्ष्मी नारायण दुसऱ्या दिवशी अशोक सुंदरीच्या घरी जातात आणि गेल्यानंतर अशोक सुंदरी लक्ष्मी आणि नारायणाची पूजा करते, आपला संसार सुकर व्हावा.